आज आपण दिवा शहरामध्ये आलो आहे. तुम्ही पाहत आहात, नैसर्गिक नाल्याचा गाळ हा बाहेर काढण्यात आला आहे, पण आज हप्ता पूर्ण झाला तरीसुद्धा ठाणे महानगरपालिकेने हा कचरा, हा गाळ उचलला नाही. प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असल्याचे दिसून येत आहे. तुम्ही पाहू शकता, दिव्यातील नागरिक रस्त्यावरच कचरा टाकत आहेत. सध्या तर शील दिवा मार्गावर 24 मीटर हा रस्ता रुंदीकरणाचं काम चालू आहे. तुम्ही पाहू शकता, हा ढिगारा तसाचा तसाच रस्त्यावर पडून आहे आणि ज्या शेतकऱ्याची जमीन आहे त्या शेतकऱ्यांनी या कचऱ्याच्या ढिगारावर वृक्ष लावले आहेत. याचं कारण असं आहे की त्या शेतकऱ्या